मायाताईंना दोन मुलं आणि एक मुलगी होती. दोन्ही मुलं खूप अभ्यासात हुशार होती, पण त्यातल्या त्यात त्यांचा मोठा मुलगा खूपच हुशार असल्यामुळे मला त्यांनी खूप काबाडकष्ट करून त्याला खूप चांगले शिकवले. त्यांचा मुलगा दहावीत असताना त्याला खूप चांगले मार्क्स मिळाले. तो पहिलीपासूनच त्याचा पहिला नंबर त्यांनी कधीच सोडला नाही. खूपच हुशार असल्यामुळे त्याच्या शाळेतील शिक्षकांनी त्याच्या आईशी संपर्क साधून त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी कधी मागे पुढे पाहू नका, तो खूपच हुशार आहे. म्हणून मायाताईंनी त्याला शिकवण्यासाठी खूप मेहनत केली आणि 12वीनंतर त्याला पुढच्या शिक्षणासाठी परदेशात पाठवले. परदेशात कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करून तो इंजिनियर पोस्टवर चांगल्या ठिकाणी कामाला लागला. अभ्यासातच कायमच हुशार असल्यामुळे तो त्याच्या कामांमध्येही हुशारच होता आणि त्यामुळे त्याला वरची वरची पोस्ट मिळत गेली आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजरच्या पोस्टवर तो काम करू लागला. त्याच कंपनीमधील मुलीबरोबर त्याचं लग्नही झालं आणि तो तिथेच स्थायिक झाला. मधून तो गावी यायचा आईला भेटायला आणि पुन्हा निघून जायचा. पैसे वगैरे आईला पाठवून द्यायचा. आई खूप खुश असायची आणि कौतुकाने सगळीकडे सांगायची की माझा मुलगा परदेशात खूप चांगल्या ठिकाणी कामाला आहे. मायाताईंना सगळेच प्रेमाने माई म्हणायचे. माईचा मुलगा अभ्यासात फारसा हुशार नव्हता, म्हणून तो BCom करून एका बँकेत कामाला लागला. माईचा छोटा मुलगा आकाशचं लग्न व रेवती नावाच्या मुलीशी करण्यात आलं. रेवती खूप चांगली होती. माईची खूप चांगली काळजी घ्यायची. माईच्या मुलीचे लग्न झालं आणि ती तिच्या सासरी निघून गेली. माईचे दोन्ही मुलं तिच्याजवळ होती, त्यामुळे त्यांना मोठ्या त्यांच्या मुलीचंच खूप आठवण यायची. मोठ्या मुलाला सगळीकडे आवडीने दादा म्हणायचे. माईंचा मोठा मुलगा दादा जवळजवळ 5-6 वर्ष झाली तरी भारतात परत आला नव्हता. माईंना त्याची खूप आठवण यायची. फोनवरही कधी कधीच बोलणं व्हायचं. माईंना त्याची खूप आठवण यायची. माई आता थकल्या होत्या. माईचा छोटा मुलगा आणि त्याची सून माईची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होते, तरी माईचा जीव दादामध्ये अडकला होता. एका दिवशी माईंनी छोट्या मुलाला दादाला फोन लावायला सांगितला आणि आई तुझी खूप काळजी करते, एकदा येऊन भेटून जा. पण दादाने सांगितलं की मला वेळ नाही रे, खूप मीटिंग आणि कामं असतात, तू तिकडे ॲडजस्ट करून घे, मी तुला पैसे पाठवून देतो. पण त्याचा छोटा भाऊ म्हणायचा, अरे दादा पैसे नकोय, आईला तू भेटायला यायला पैशांची गरज नाहीये.
आईला तुझी गरज आहे. पण दादा म्हणायचा, अरे पण मी काय करू, मलाही कामामुळे यायला मिळत नाही. मी बघतो पुढच्या महिन्यात येण्याचा प्रयत्न करतो. एक महिना उलटून गेला, पण माईंना भेटण्यासाठी त्यांचा दादा आलाच नाही. आईचा शेवटही नाईलाज झाला. त्या दादाची आठवण करून करून झुरत असायच्या. सगळं काही चांगलं होतं, फक्त एकदा दादाने येऊन भेटून जावं अशीच इच्छा असायची आईची. आईचं वय खूप झालं होतं आणि अशातच एके दिवशी पहाटेच माईंना धाप लागली. त्यांचा श्वास घेण्याचा त्रास झाला. एवढ्या पहाटे दवाखाने बंद, काय करावे? मॉर्निंग वॉकला निघालेल्या स्नेही डॉक्टरांनी तपासले. दवाखाना उघडल्यावर ताबडतोब ॲडमिट करावयास सांगितले. माईच्या सुनेने रेवतीने कसंबसं बळजबरीनं त्यांना चहा बिस्किटे खायला घातली. ते शेवटचेच होते असं त्यावेळी त्यांच्या कल्पनेतही नसणार. सकाळी दवाखाना उघडल्याबरोबर माईंना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं. लगबगीनं तपासलं. सगळ्या तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी माईची शेवटची स्टेज आहे असं घोषित केलं. रेवतीने डॉक्टरांशी वाद घातला. काही बडबडू नका म्हणाली. नाडी तपासली तर ठोके खूप कमी, बीपी कमी, 80-52, तो नंतर कमीच कमी होत गेला. आधीच त्यांना लो बीपीचा त्रास. डॉक्टर म्हणाले की किडनी फेल आहे, रक्त चढवावं लागेल, प्लाझ्मा पण द्यावा लागेल. धाव धाव सुरू करू झाली होती. नाईलाज त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून व्हेंटिलेटरवर लावले. कोण जाणे त्यावेळी रेवतीला व्हेंटिलेटर जणू देवच भासला. तिच्यामध्ये व्हेंटिलेटरवर ठेवलं म्हणजे माई नक्कीच वाचणार. आशा सोडली नव्हती. गेल्या 2-3 वर्षात माईच्या पोटात पाणी होत होते. त्यांच्या मुलीने व डॉक्टर जावयाने मोठ्या दवाखान्यात नेऊन खूप वेळा उपचार केले, पण वय साथ देत नव्हते. त्यात आप्पा गेल्यापासून त्या शरीराबरोबर मनानेही खचल्या होत्या. गेली 12-15 वर्ष त्यांनी सोयरिसिससारखं असाध्य दुखणं सोसलं होतं. त्यात संधिवाताचा त्रास, हालता चालता नीट येत नव्हते. आयुष्यभराच्या काबड कष्टाचा आवाज आज चालता चालता हाडांतून येत होता. तितक्यात डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलून घ्या असे सांगितले. माईच्या धाकट्या लेकानं हाय खाल्ली. त्याला रडू आवरेना, काय करावं सुचेना, पण कळावं तर लागणारच होतं. माईच्या मुलीला कळवलं तर मुलगी व जावाई लगेच निघाले. खरंच मुलीची माया जगावेगळीच असते. 2-2.5 तासात दोघेही हजर. माई नेहमी म्हणायच्या की डॉक्टर भुंग्यासारखी गाडी चालवतात.
डॉक्टरांनी येऊन रिपोर्ट पाहिले. त्यांना कळून चुकले की आता माई काही वाचणार नाही. पण माईचा जीव कुठेतरी दुसरीकडेच अडकला होता, त्यांच्या दादामध्ये. दादा त्यांचा मोठा मुलगा, तो वयाच्या 13व्या वर्षी शिक्षणासाठी घराबाहेर गावाबाहेर पडला तो पुन्हा घरी कधीच झालाच नाही. खरं तर शिक्षणासाठी गेलेली मुले क्वचितच खेड्यात माघारी येतात किंवा बहुधा पाहुणा म्हणूनच घरी येतात. माईचा मुलगाही गेला तो परगावच झाला. त्याचे शिक्षण, नोकरी, लग्न, मुले सगळं काही शहरातच झालं. माई पूर्वी कधी कधी वर्षा दोन वर्षातून त्यांच्याकडे जायच्या. नंतर नंतर तेही बंद झालं. शहरी संस्कृतीबरोबर गावची संस्कृती पटतही नाही हे त्यांना कळून चुकले होते. माईचे यजमान आप्पा त्यांच्या भावा बहिणीच्या जबाबदारीचे ओझं पेलवता पेलवताच गेले. त्यामुळे स्वतःच्या संसाराकडे व मुलांकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आणि माईच्या मनात कायमचा खेद राहून गेला की त्यांचा मुलगा त्यांच्यापासून कायमचा दूर गेला. त्या नेहमीच त्यांच्या मैत्रिणींबरोबर बोलत असत की एकदा माझ्या तावडीत येऊ दे ग, मला त्याच्याशी मन भरून गप्पा मारायच्या आहेत. जो गेला तो गेलाच, एकदा माझ्या तावडीत सापडू दे. नेहमी आला की लगेच निघून जातो, राहतच नाही, असे म्हणत म्हणत 40 वर्ष निघून गेली आणि माईंना त्याच्या मनातले काही बोलताच आलेच नाही. त्या आयुष्यभर झुरत राहिल्या. नंतर नंतर त्रागा करू लागल्या की आता मला त्याचे तोंड देखील पाहायचे नाही, माझ्यासाठी त्याच्याकडे वेळ नाही. त्याला म्हणावं की मी मेल्यानंतरही येऊ नकोस, मला अग्निपण देऊ नकोस. एक दोनदा तर दादांना फोनवर बोलतानाही अशाच रागवल्या. माणसाचं काय असतं हे कधी कधी कळतच नाही. जे हाती नसतं त्याचा हव्यास असतो. बरे असो, अशा माईंच्या साहेब झालेल्या मोठ्या मुलाला रेवती फोन केला व म्हणाली, दादा, माईंची तब्येत खूप गंभीर आहे, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलून घ्यायला सांगितलं आहे. पण दादांनी नेहमीसारखं याही वेळी येण्यासाठी अनिच्छा दाखवली. मला वेळ नाही, खूप अर्जंट कामे करायची आहेत, उद्या आले तर काही नाही चालणार का? रेवती म्हणाली की दादा, डॉक्टरांनी लास्ट स्टेज सांगितले आहे, मी माझे सांगायचे काम केले, तुम्ही काय ते ठरवा. असे म्हणत रेवतीने फोन ठेवला. मी विचार केला की सोशल मीडियाने माणसांना जोडलं आहे की तोडलं आहे. पूर्वी लग्नपत्रिका महिना महिना आधी लोक पाठवत असत, नातेवाईक कार्यक्रमास हजर होऊन पण मृत्यू पाठवल्याच्या बातमीचे पत्र सर्व विधी उरकले तरी मिळत नसे. पण आता तसं नाही तर काय, माई दादांना कळवण्याचे कर्तव्य रेवतीने केले. आता वेळ दादांची होती कर्तव्य पार पाडण्याची. त्या दिवशी संध्याकाळ होत आली तरी माईची तब्येत काही स्थिर होत नव्हती. रेवती, विभाताई दिवसभर माईजवळ होत्या.
दिवसभरात माई अनेकदा दादाबद्दल विचारलं. सकाळी बोलत होत्या तोपर्यंत बोलल्या, नंतर इशाऱ्याने विचारू लागल्या. त्या दोघी काय बोलणार? त्यांच्याकडे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. त्यांना या क्षणी त्यांच्या दादाशी बोलायचे होते. मनातलं साठलेलं सगळं बोलायचं होतं. राग, प्रेम व झुरणारा झरा वाहू द्या होता. पण हळूहळू त्यांची स्थिती खालावून गेली. शरीरातलं एक एक अंग काम करेनासं झालं. संध्याकाळी ब्लड प्रेशर अगदी लो झाला. आता त्यांना खानाखुणा पण करता येत नव्हत्या. वाचेने साथ सोडली. त्रास नव्हता, त्राण नव्हता. तोंडावर लावले व्हेंटिलेटर काढ म्हणून त्यांनी रेवतीला वारंवार सांगितले, पण तिच्या हातात काही नव्हते. त्यांना रक्ताच्या बाटल्या व प्लाझ्मा देऊन काय उपयोग झाला नव्हता. देवाची प्रार्थना करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि संध्याकाळी माईचा दादा आला. आल्या आल्या माईची चौकशी केली व ICUमध्ये भेटायला गेला. आईंना हाक मारली. आम्ही सगळे खुश होतो की माईंना आनंद होईल, पण हे काय, माईंनी चक्क मानच फिरवली. दादाचा चेहराही पाहिला नाही. आम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटले की हीच ती माई आहे का, जी आयुष्यभर दादाशी पोटभर बोलायचं म्हणत होती? आज काय झालंय? दादांनी 3-4 वेळा हाक मारली, पण माईने फिरवलेली मान पुन्हा वळलीच नाही. आज काय झालं माईंना? कारण वेगळंच होतं. त्यावेळी माईकडे वेळ होता, पण दादाकडे नव्हता. आज माई मरणाच्या दारात आहे आणि दादा दवाखान्याच्या दारात. आज दादाकडे वेळ आहे, पण माईकडे नाही. मी समजू शकले की माईंना वाटले असेल की अंतिम क्षणी भेटायला आला आहे, जेव्हा बोलायचं अशक्य होतं. आता त्या बोलण्याच्या स्थितीत नव्हत्या. पहाटे पहाटे माई गेल्या. त्यांचे अंत्यसंस्कार झाले. अग्नी देताना वर्षावर्षीचा दादाचा उमाळा दाटून आला. दादाने हंबरडा फोडला. माई, माई, तू माझ्याजवळ एक वेळ पाहिलं नाहीस, एक वेळ, फक्त एक वेळ. पण त्यांना कुठे माहीत होतं की माईची ती वेळ आता टळून गेली होती. मित्रमैत्रिणींनो, काही मूल्य त्यांचं शिक्षण, करिअर आणि लग्न झाल्यावर परदेशात जाऊन स्थायिक होतात आणि आपल्या आईवडिलांना पूर्णपणे विसरून जातात. परंतु घरट्यातून बाहेर पडणाऱ्या पिल्लाची आई आतुरतेने वाट पाहत असते हे त्याला माहीतच नसते. म्हणून वेळ निघण्याआधीच आपल्या आईवडिलांना भेटत जा. आणि आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.